हवा कुणाची? हवा हवा कुणाची? हवा कुणाची? विधानसभा निवडणूक 2024, हवा कुणाची?
शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीत राजळे, घुले, ढाकणे राजकीय घराण्याच्या प्रभावासाठी सत्ता संघर्ष नेहमीचाच. मी साहिल पिरजादे, झिरो न्यूजच्या हवा कुणाची या विशेष भागात आपले स्वागत. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात येतो. हा मतदारसंघ ग्रामीण भागातील प्रश्नावर लक्ष केंद्रित करणारा आहे आणि शेतकरी, कृषी आणि व्यवस्थापन आणि स्थानिक विकास या मुद्द्यांवर निवडणुका होत असतात. शेवगाव मतदारसंघात शेतकरी वर्गाचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे शेतीविषयक धोरणे, सिंचन सुविधा, पाण्याचे नियोजन आणि पिकांच्या समस्यांशी संबंधित मुद्दे निवडणुकीच्या काळात चर्चेत येतात. या मतदारसंघात ढाकणे, राजळे, घुले राजकीय नेत्यांच्या घराण्याचा मोठा प्रभाव आहे. राजळेच्या घराण्यातील विद्यमान आमदार आहेत. घुले घराण्याचे माजी आमदार आहेत. राहिला प्रश्न प्रतापराव ढाकणे कडे अद्याप आमदारकी आली नाही. मागील विधानसभा निवडणुकीत 14,000 मतांनी आमदारकी निसटली आणि पुन्हा राजळेकडे गेली. पाथर्डी मतदारसंघात प्रतापराव ढाकणे बरेच काळ भाजपमध्ये होते. आमदारकी राष्ट्रवादीकडे होती. प्रतापराव राष्ट्रवादीकडे आले आणि आमदारकी भाजपकडे गेली. त्यामुळे या घराण्यातील आमदारकीसाठी संघर्ष आजही कायम आहे. यात 2008 मध्ये शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ एकत्रित झाला आणि घुले घराण्याचा समाविष्ट झाला. या घराण्यातील नेत्यांचा मोठा प्रभाव आहे आणि निवडणुकीत स्थानिक पातळीवर विकास कामे तसेच सामाजिक आणि आर्थिक विकास या मुद्द्यांवर मतदार निर्णय घेतात. शेवगाव विधानसभा मतदारसंघाचा राजकीय इतिहास पाहता येथे विविध पक्षांनी आपली पकड राखण्यात प्रयत्न केला आहे आणि 2024च्या निवडणुकीत कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरतील हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. त्या घराण्यातील आमदारकी कोणाकडे खिचतील याबाबत चर्चा विधानसभेपूर्वी गावागावात, गल्ली मोहल्ल्यात, इथे तिथे सर्वत्र रंगत आहे. राज्यातील 288 मतदारसंघापैकी 222 क्रमांक शेवगाव विधानसभा. सुमारे 3.5 लाखापेक्षा जास्त मतदार आहेत. भाजप विरोधात असलेली लोकसभेतील मतदानातून स्पष्ट दिसली, ज्याला अँटी इन्कम्बन्सीचे नुकसान झाले म्हणावे लागेल. विरोधात असलेले लोकसभेतील मतदानातून स्पष्ट दिसली, त्याला शेवगाव पाथर्डी मतदारसंघ अपवाद ठरला कसा असेल. येथील निवडणुका स्थानिक नेत्यांच्या प्रभावाखाली होत असतात. या मतदारसंघात विकास, पायाभूत सुविधा, कृषी आणि ग्रामीण प्रश्न हे प्रमुख निवडणूक मुद्दे असतात. तसेच येथील लोकसंख्येच्या विविधतेमुळे सामाजिक आणि सांस्कृतिक मुद्देही महत्त्वाचे असतात.
शेवगाव मतदारसंघात शेतकरी वर्गाचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे शेतीविषयक धोरणे, सिंचन सुविधा, पाण्याचे नियोजन आणि पिकांच्या समस्यांसंबंधित मुद्दे निवडणुकीच्या काळात चर्चेत येतात. 1972मध्ये लंगे व्हीबी CPIकडून निवडून आले होते. म्हणजे कम्युनिस्टचा प्रभाव या मतदारसंघात होता. कम्युनिस्ट कार्यकर्ते आहेत. 2009 साली चंद्रशेखर मारुतीरावजी घुले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस विभागली गेली नव्हती. 2019 साली मोनिका राजीव राजळे या भाजपतर्फे 1,12,509 मते घेतली, तर प्रताप ढाकणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे 98,215 मते मिळाली. 14,000 मतांनी मोनिका राजळे निवडून आले. 2024च्या निवडणुकीत कोणते मुद्दे महत्त्वाचे ठरतील यापेक्षा 2019च्या निवडणुकीत शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांतर्गत फुटीनंतर होणाऱ्या लढतीत कोण कोण कोणाकडून कोण कोणते कोण कोणाचे कार्यकर्ते, कोण कोणाचे समर्थक, विरोधक की समर्थक महत्त्वाचे ठरेल. 2024च्या पूर्व इच्छुक उमेदवारांच्या तयारीचा चर्चेचा बाजार गरम आहे. झिरो न्यूजने शेवगाव पाथर्डी मतदारसंघाच्या थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न केला आहे. भाजपतर्फे विद्यमान आमदार मोनिका राजळे यांची उमेदवारी कायम असेल. असे असले तरी मतदारसंघात आमदाराकडून विकास कामे दुर्लक्ष झाल्याची तक्रार, तसेच शेतीमालाला भेटणाऱ्या भावाबद्दल नाराजगी, पाण्याचे वाटप, निधी वाटप असे अनेक नाराजांचे सूर जनसामान्यातून निघाल्या. भाजपच्या म्हणजेच महायुतीचे बंडखोरी होणार असल्याची अरुण मुंडे यांचे नाव चर्चेत आले आहे आणि हर्षदा काकडे यांच्या नावाची चर्चा जोर धरत आहे. गोपीनाथ मुंडे यांच्या खंद्या समर्थक माजी जिल्हा परिषद सदस्य हर्षदा काकडे यांनी कुठल्याही परिस्थितीत विधानसभा लढवायची तयारी दाखवली आहे. लोकसभेला निलेश लंके यांचे काम केले. याचबरोबर चंद्रशेखर घुले महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात असले तरी बंडखोरीची पावले उचलली जात आहे. लोकसभेत भाजपची मते घटली आहेत. राजळे घराणे हिंदुत्ववादीचे समर्थक नसले तरी शेवगावातील हिंदू मुस्लिम वादानंतर भाजप बरोबर असताना त्यांच्याबरोबर असलेले दलित, मुस्लिम आणि इतर समाज दुरावल्याने पराभव स्वीकारावा लागू शकतो. भाजप विरोधात वातावरण लोकसभेतील मतदानातून स्पष्ट दिसली, ज्यात अँटी इन्कम्बन्सीचे नुकसान म्हणावे लागेल. 2009 साली घुले चंद्रशेखर मारुतीरावजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस विभागली गेली नव्हती. 2019 नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. चंद्रशेखर घुले यांनी आपली भूमिका बरेच दिवस दादांची की साहेबांची स्पष्ट केले नव्हते आणि शेवटी दादांच्या राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केला. आज महायुतीमुळे बंडखोरी पत्करावी लागली की काय अशी अवस्था निर्माण झाली आहे. एकीकडे अजितदादांना महायुतीत स्थानाबद्दल अनेक शंका शंका दररोज चर्चेत येत आहे.
यानंतर चंद्रशेखर घुले यांच्याविषयी भाष्य करणारे योग्य ठरणार नाही. तोपर्यंत मोनिका राजळेंच्या डोक्यावर टांगती तलवार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे प्रतापराव ढाकणे यांनी उमेदवारी जवळजवळ निश्चित असल्याचे मानले जाते. 2019 मध्ये 98,000 मते मिळाली होती. 14,000 मताच्या आसपास फरकाने पराभव स्वीकारावा लागला होता. लोकसभेच्या निवडणुकीत राज्यात महाविकास आघाडीच्या शरद पवार, उद्धव ठाकरे म्हणजेच महाविकास आघाडीच्या करिश्म्याने प्रतापराव ढाकणे यांच्या आशा पल्लवित झाल्या आहे. कम्युनिस्टाबरोबर दलित, मुस्लिम मते जमेची बाजू असेल असे जाणवले तरी विधान निवडणुकीत एक मताची किंमत ठरणार आहे. ढाकणेंना विधानसभा विजयाची प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागेल. वंचित आघाडीचे किसन चव्हाण याच पक्षाची उमेदवारी जाहीर केली असून मागील विधानसभेत 9,000 मते मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी विजयात एक मोठा अडसर निर्माण झाला होता. या निवडणुकीतही किसन चव्हाण यांच्याकडे नजर अंदाज करता येणार नाही. हर्षदा काकडे यांच्या नावाची चर्चा जोर धरत असताना गोपीनाथ मुंडे यांच्या खंद्या समर्थक आणि माजी जिल्हा परिषद सदस्या हर्षदा काकडे यांनी कुठल्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवायची तयारी दाखवली आहे. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात सर्वसामान्य मतदारांचा आढावा घेतला असता म्हणतात, आमच्याकडे दररोज एंटरटेनमेंट म्हणजे करमणुकीचे कार्यक्रम चालू आहे. आज पैठणीचा कार्यक्रम, कारण लाडकी बहीण सरकारी योजना तर पैठणी उमेदवारांची नको का? तसेच खालच्या पातळीवरील नेत्यांच्या एक दुसऱ्यावरील टीकेने करमणूक होत नसल्याचे कोणी अभिनेता असे अनेक कार्यक्रमाचे आयोजन भावी आमदारांकडून आयोजित केले जात आहे. सत्ताधाऱ्यांनी काम केले नाही तर विरोधी पक्ष उमेदवाराची प्रगती पुस्तक नाही. प्रत्येक उमेदवारांच्या फेऱ्या सलाम दुवा वाढल्या. 2014 पासून ते 2024 पर्यंत नको असलेले मुस्लिम मतदारांचा मान सन्मान वाढला. दलित मताचा प्रभाव विधानसभेत निर्णायक ठरणार. 50,000 पेक्षा जास्त मते लोकसभेला दिग्गजाला घरी पाठवल्याचा परिणाम ठरले आहे, याचीही चर्चा होत आहे. 222 शेवगाव पाथर्डी निवडणूक मात्र चौरंगी होण्याची शक्यता आहे. येणारा काळच ठरवेल कोणता उमेदवार मतदारांना पसंती देईल, तो शेवगाव पाथर्डी विधानसभाचा आमदार ठरेल. तो राजकीय घराण्याचा असेल की बाहेरील येणारा असेल हे पाहणे अत्यंत महत्त्वाचे ठरेल. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर आजच झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.
Zero News, it's news impact.